दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
करणी काय असते किंवा काळी जादू काय असते? एखाद्याचे वाईट करायचे असेल तर काही नालायक लोक असतात जे असले तंत्र क्रियाच्या मार्फत करणी किंवा काळी जादू करतात. मुळात करणीमध्ये काय काय होत असते ज्याने आपल्याला कळेल की ही करणी आहे. सर्वप्रथम ज्याच्यावर करणी केली जाते त्याच्या बुद्धीवर आघात होतो, अर्थात बुद्धी खुंटीत केली जाते, म्हणजे त्याची विचार करण्याची ताकद आवळली जाते. याने काय होते, मन लागत नाही किंवा मनामध्ये डिप्रेशनच्या भावना गुप्तपणे सतवत असतात. एखादा निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यामध्ये उरत नाही. जो निर्णय घेईल त्यात फसवणूक होणे किंवा चुकीच्या जागी जाणे, चुकीच्या जागी जाऊन चुकीचे निर्णय घेणे हे सुरुवातीला व्हायला लागते. मग ह्यामुळे घरामध्ये वाद व्हायला सुरुवात होते, क्लेश वाढतात, पती पत्नीमध्ये सामंजस्याचे विचार खुंटीत होतात, त्यामुळे पती पत्नी आणि मुलांमध्ये वाद व्हायला सुरुवात होते. याने आर्थिक परिस्थिती बिघडायला सुरुवात होते, ज्याने व्यवहार चुकीचे होऊ लागतात. ज्या व्यक्तीकडून पैसे येणे आहे त्यामध्ये अडचणी निर्माण होतात, घरामध्ये पैसा टिकत नाही, मग पुढे मानसिकता बिघडू लागते, त्याने मग व्यसनाच्या आहारी जाऊन शारीरिक आजार पण निर्माण होतात, चुकीचे व्यक्ती भेटून ॲक्सिडेंट होण्याचे योग उत्पन्न होतात. एक प्रकारची सतत भीती वाटणे, चुकीचे आरोप लागणे, थोडक्यात काय तर त्या व्यक्तीची प्रगतीची वाट बंद करणे म्हणजे त्याच्यावर करणी केलेली आहे असे आपण म्हणतो. आणि अशा व्यक्तीचे घर किंवा त्या घरात राहणारे व्यक्तींकडे निरखून पाहिले असता ते तेजहीन दिसतात, अर्थात एक प्रकारची एक प्रकारचा उजळपणा दिसत नाही. थोडक्यात पूर्णपणे किंवा पूर्ण ताकदीने वाईट तंत्राचा सहाय्य घेऊन त्या व्यक्तीला अधोगतीला लावणे म्हणजे करणी असते. मुळात करणी करणारा व्यक्ती कोण असतो? तो एकतर आपल्या परिवारातला, भावकीतला किंवा शेजारील व्यक्ती असतो. अर्थात आपल्या संपर्कात असणारी व्यक्ती ज्याला आपले कुळदेव किंवा कुळदेवी माहीत असतात,
तेच लोक करणी करत असतात.
करणी का करतात? त्याला बरीच कारणे आहेत. काही कारणे सांगतो. एखाद्याला प्रगती बघवत नसेल किंवा भावकीतले वाद असू शकतात, शेतीवरून वाद असू शकतात, शेजारी शेजारी वाद असू शकतात किंवा धंद्यामध्ये कॉम्पिटिशन असू शकते. अर्थात जे समोरून वाईट करू शकत नाहीत किंवा समोरून काही इजा करू शकत नाहीत ते असले कृत्य करतात. आणि या सर्व गोष्टींचा विचार जर केला तर ह्या गोष्टी तुम्हाला अमावस्याच्या तीन दिवस आधी आणि अमावस्याच्या तीन दिवस नंतर ह्या पिरियडमध्ये ह्या गोष्टी जास्त सतवत असतात. इतिहासात असे एक बोध आहे, तुलसीदास महाराज यांना सुद्धा असल्या तंत्रक्रियेचा सामना करावा लागला होता.
कारण त्यांच्या काळात ते ग्रंथ किंवा कविता रचना करत, त्यामुळे त्यांच्या संपर्कातील लोकांना त्यांची प्रगती पाहवत नसे. त्यामुळे तंत्रक्रिया केली होती. तंत्रक्रियेने त्यांना खूप त्रास झाला. मग त्यांनी हनुमंतरायाची हनुमान बाण नावाने कविता रचली, ज्याने हनुमंतांनीच त्यांना वाईट शक्तीपासून वाचवले होते. याचाच अर्थ चांगल्या शक्तीच्या अपोजिट वाईट शक्ती सुद्धा असते. पण ह्या गोष्टी लक्षात यायला खूप वेळ लागतो, कारण आहे नास्तिकता. पण जास्त त्रास होऊ लागला किंवा विपरीत दिशेला जाऊ लागले की मग लोक विचार करतात की करणी बाधा किंवा तंत्र प्रयोग केला असावा, असे लक्षात किंवा निदर्शनास येते. मुळात ती व्यक्ती ग्रासलेली असते. त्या ग्रासलेल्या अवस्थेमध्ये करणी काढणाऱ्याचा शोध प्रारंभ करतात. ह्याने आपला वेळ वाया जातो. चांगला तांत्रिक किंवा देवऋषी करणारा भेटला तर ठीक, नाहीतर पैसा वेळ वाया जाते व त्यासोबत मानसिक त्रास ह्याची पुनर्भर होत राहते. मग अशी व्यक्ती थकून हरून आपले सर्वस्व गमावून नशिबाला व कर्माला किंवा देवाला दोष देत बसते. म्हणतो देवाने माझे काय चांगले केले, मुळात देवाने त्याचे काय वाईट केले किंवा त्याने देवासाठी काय केले ते विचार तो करत नाही. बरं, अशा पीडित व्यक्तीला त्याचे पुण्य कर्माच्या संचिताने चांगल्या गुरुची गाठ पडली किंवा चांगल्या सिद्ध पुरुषाकडे पोहोचला तर ठीक, नाहीतर आता गल्ली गल्लीमध्ये तंत्र हा किंवा मंत्राच्या नावाखाली भोंदू बाबा तर लुटायला बसलेलेच आहेत. असो, शेवटी ज्याची त्याची नेकीची भूमिका असते. ह्या जगामध्ये काय आहे, ज्याचा चमत्कार त्याला नमस्कार, ही प्राथमिक भावना माणसामध्ये असते. त्यामुळे विना कष्ट घेता जास्त वेळ वाया न घालवता स्वतःचे चांगले कसे होईल अशी मानसिकता जगात असल्यामुळे काही माणसे फसतात आणि काही तरतात. बरं, त्या व्यक्तीच्या मागे देव पण असेल किंवा त्याला त्याचा गुरुचा पाठबळ असेल, तो असल्या गोष्टीतून निभावून जाऊ शकतो. पण सर्वांनाच देवपण प्राप्त होईल किंवा गुरुचे पाठबळ प्राप्त होईल ह्या आजच्या घडीला तर नाहीच होणार. कारण दिवस दिवसभर देवाची पूजापाठ करणे जवळजवळ साठ ते सत्तर लोकांना ते जमणार नाही, कारण संसाराचा गाडा चालवायचा असतो. बरं, ह्या समस्याने एक व्यक्ती ग्रासलेला आहे का? गरीबही ग्रासलेला आहे आणि श्रीमंतही ग्रासलेला आहे. मुळात आपले मन आपला शत्रू असतो, म्हणून सहजासहज एखाद्यावर विश्वास ठेवायला दहा वेळा विचार करतो. माझा वेळ तर वाया जाणार नाही ना, की माझे पैसा विनाकारण वाया जाणार नाही ना, समोर मी ज्याच्याकडे जाणार आहे तो योग्य तर असेल ना, असे प्रश्न पहिले आपल्या मनामध्ये येतात. थोडक्यात काय तर आपले मनच पहिले शत्रू होते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टीतून कसे बाहेर पडावे त्याचे उत्तर ह्या भागात मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये काही प्रभावी उपाय सांगणार आहे जे तुम्हाला तुमची उन्नती करण्यासाठी उपयुक्त ठरेल.
हा उपाय तुम्ही करू शकता. कोणत्याही बाबा बुवाकडे जायचे नसेल, तुमचा तुम्हाला पैसा वाचवायचा असेल आणि जर तुम्हाला देवावरती विश्वास असेल ना, तर निश्चितपणे तुम्ही ही साधना करू शकाल. आणि ही साधना भक्तिभावाने, श्रद्धेने, विश्वासाने केली की त्याची प्रचिती नक्की येईल. सर्वात पहिले नामस्मरण आहे. जर तुम्हाला कोणीही गुरु नाही तर तुम्ही पहिले दत्त महाराज यांना गुरु करून घ्यावे. तसा संकल्प सोडून विधिवत गुरु करा. पण एक सांगतो, दत्त सेवा घरात करायची असेल किंवा दत्त महाराज नित्य घरात यावे म्हणून तुम्हाला सात्विक राहणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला मद्यपान, मांसाहार हे सर्वात आधी बंद करावे लागेल. सकाळी किंवा संध्याकाळी देवासमोर तेलाचा दिवा लावा, शक्य असल्यास तुपाचा दिवा लावा आणि मग दत्तगुरूंचा ओम द्राम Dattatreya नमः नामाचा जप करा. त्याने वाईट व्यसनाचा नाश होतो. कारण ओम द्राम हे असे सूक्ष्म बीज मंत्र आहे की त्याने तुमच्या शरीरात असलेली सूक्ष्म वाईट शक्तीचा नाश एकशे एक टक्का होतो. बाकी मी दत्त महाराज यांची नामावली डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, त्यातले कोणतेही नाम जाप एकशे आठ वेळ करा. दत्तगुरूचे दुसरे अवतार श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची पूजा घरात करा, ज्याने तुमच्या घरात असुर शक्ती प्रवेश करणार नाही. पण अट एवढीच आहे, तुम्हाला सात्विक राहावे लागेल. किंवा सर्वात महत्त्वाचे, तुलसीदासांनी रचलेली हनुमान बाण एका रात्रीत एकशे आठ वेळा जाप करून सिद्ध करा, त्याने सुद्धा खूप फायदा होईल. जेव्हा कुठेही तुम्हाला त्रास होईल तेव्हा तुम्ही सिद्ध केलेले हनुमान बाण तुम्ही म्हणू शकता. पण जेव्हा तुम्ही या सात्विक देवांची सेवा करायला सुरुवात कराल त्यावेळी तुम्हाला त्रास जास्त होणार, कारण त्या वाईट शक्तींना त्रास होत असतो. त्यामुळे तुम्ही ही पूजापाठ बंद करावे म्हणून ते त्रास देऊ लागतात. पण तुम्ही थांबायचे नाही. तुम्हाला निदान सव्वा महिना नित्य सेवा करायची आहे. मग हळूहळू तुमच्या वरचा तो प्रभाव कमी होऊ लागेल. त्यातही करणी किती जुनी आहे हे सुद्धा महत्वाचे आहे. जास्त जुनी असेल तर तुम्हाला लवकर फरक जाणवणार नाही, पण तुमच्याकडे धैर्य, आत्मविश्वास आणि चिकाटी असेल तर ती कितीही जुनी करणी असो ती तुम्ही कायमची घालवू शकता. पण तुम्हाला सात्विक राहावे लागेल. वाईट शक्ती नेहमी हाच प्रयत्न करेल की तुम्ही तामसिक कसे राहते हे बघतील, कारण त्यांना तामसिक राहण्याने ताकद मिळत असते. बाकी आपल्या कुळदेव किंवा कुळदेवीचा सुद्धा जप करू शकता. मुळात तंत्र, मंत्र किंवा करणी नेमकी काय आहे, ती कशी लागू होते, त्यासाठी आपल्या चॅनेलवर सविस्तर व्हिडिओ मी टाकणार आहे, तो पहा, म्हणजे कळेल की तंत्र किंवा करणी कशी होते. त्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुम्हाला तुमची प्रगती हवी असेल तर वरील आध्यात्मिक गोष्टी तुम्ही आत्मसात करा आणि तुमचे प्रारब्ध बदला. असो, तुम्ही श्रोते मस्त आणि खुश राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.